Daily streamer is back. Your favorite daily streamer is back.
घासली रे घासली, ठोकली रे ठोकली. रस्ता चुकायच्या आत जो काय टर्न मारलाय मी. पण विसरू नका, तुम्हाला हा व्हिडिओ लाईक सुद्धा करायचा आहे. ह्याच्या आईचा गोह्याच्या तोंडाने ब्रेक. भावांनो, आपल्याला कोण सापडलंय पाहताय का? भावांनो, ही त्या दिवशीची बाई. मला तिकडे जाऊन तिला, तिच्या त्या माणसांना लय तुडवायचंय. मला लय तुडव, गोळ्या घालायच्या आहेत मला गोळ्या. ताई कुठं आहे? ताय ताय, मी ताईची आई माई केली. ट्रेवर तात्या तांबडे यांच्या हातात हेलिकॉप्टर. ट्रेवर तात्यानं लय खाज आहे भावांनो. क्रेझी लेवल भाई, अब तक नाही ठोका भाई ने. मला काय बोलायचं, मला काय बोलायचं नाही. काय मस्ती त्याला पण मध्ये यायची. अख्खी गँग इकडे आलेली आहे भावांनो. अरे हा गेम काय काय दाखवणार आहे. अरे एवढ्या वेळात गाडी रिपेअर, भाई हे पाहिजे यार, हे पाहिजे. एवढ्या वेळात गाडी रिपेअर कर. तुझ्या आईचं तुझ्या नडग्या आणल्या त्याच्या. भावांनो, खऱ्या अर्थानं बायका बघ बीचच्या. काय सांगशील मला? हा इथं मिशन करायला आलोय का? आता मी चाललो मित्रांनो.